मोठी बातमी, सोलापुरात प्रणिती शिंदेंनी इतक्या हजार मतांनी मिळाला विजयी. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपचा विजयरथ रोखताना राम सातपुते यांचा 81,621 मतांनी विजय झाला आहे. गेल्या दोन निवडणुकीत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या झालेल्या पराभवाचा वचपा प्रणिती शिंदे यांनी काढल्याचे मानले जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना 6,06,278 मते मिळाली आहेत. विरोधातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 5,24,657 मते मिळाली आहेत. म्हणजेच प्रणिती शिंदे यांना 81,621 मतांनी विजयी घोषित केले आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया अत्यंत संथ गतीने सुरू आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दोन्ही मतदारसंघाचा अंतिम निकाल हा दुपारी 3 पर्यंत हाती येईल असे सांगितले होते. मात्र सोलापूरचा निकाल जाहीर व्हायला सायंकाळचे 5:45 वाजले आहेत. प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे यांचा 2004च्या निवडणुकीत भाजपचे सुभाष देशमुख यांच्याकडून पराभव झाला होता. आई आणि वडिलांच्या पराभवाचा आमदार प्रणिती शिंदे यांनी वचपा काढला आहे. सुशीलकुमार शिंदे यांचा 2014 आणि त्यानंतर 2019 मध्ये भाजपच्या उमेदवारांकडूनच पराभव झाला होता.